चोपडा तालुक्यातील दोनवाडे शिवारातील तापी नदी पात्रात अंदाज न आल्याने दोन मुलं बुडून मृत्यू. चोपडा तालुक्यातून वाहणारी तापी नदीच्या पाण्यामध्ये अंघोळीसाठी 8 वर्षाची मुलगी व 4 वर्षाचा मुलगा गेला असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला आहे. सदर ही घटना चोपडा तालुक्यातील दोनवाडे गावालगत असलेल्या तापी नदीच्या पात्रात घडली आहे. सदर कुटुंब हे आदिवासी समाजाचे असून कामानिमित्त इकडे आले होते. होळीला आदिवासी समाजाचा भोंगऱ्या उत्सवानिमित्त गावी गेले होते. ते उत्सव संपल्यानंतर परत कामधंद्यासाठी येऊन काही दिवस झाले होते. ते नदीपात्रात आंघोळ करण्यासाठी गेले असता तापी नदीपात्रात सोडलेल्या पाण्याची पातळी वाढ झाल्याने त्यामध्ये त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने दुर्दैवी त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितले.
काल संध्याकाळच्या वेळेला दोन वाड्याचे एक मुलगा आणि एक मुलगी नदीमध्ये पोहायला गेले होते. अगोदर त्यांना माहिती होतं कमी पाणी होतं ते, परंतु आता पाणी जास्त सोडल्यामुळे त्यांना त्याचा अंदाज आला नाही आणि गाळ वगैरे असेल बाजूला, त्यामुळे ते फसले दोघंही. नंतर कोणीतरी शोध घेतल्यावर लक्षात आलं की मुलं नाहीत. मग त्यांना केस दिसले त्या लहान मुलाचे, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे दोघं पडून मयत झालेले आहेत. मग आणून आपल्याकडे अकस्मात मयत दाखल आहे. पुढची कारवाई चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Chopra, Jalgaon.